स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर युवा स्वाभिमानी पक्षाच्या मुख्य कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार रवी राणा यांच्या हस्ते तिरंगा फडकविण्यात आला, तर पक्षाचे पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमातील खास बाबी आणि जिल्ह्याच्या विकासाशी संबंधित घोषणा.
युवा स्वाभिमान पक्षाच्या मुख्य कार्यालयात आमदार रवी राणा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार रवी राणा यांनी अमरावती जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प व्यक्त करत लवकरच जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध होणार असल्याची माहिती दिली. यावेळी त्यांनी चिखलदरा येथील स्कायवॉक लवकर सुरू होणार असल्याचे, टेक्स्टाईल पार्कमध्ये विविध उद्योगधंदे सुरू होणार असल्याचे, तसेच एअरपोर्टमध्ये नाईट लँडिंग सुविधा उपलब्ध होणार असल्याचे सांगितले. त्यांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत देशाच्या प्रत्येक जवानाला सलाम केला आणि शहीद व महापुरुषांना श्रद्धांजली वाहिली. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत आमदार रवी राणांनी राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात अमरावती जिल्ह्याचा ऐतिहासिक विकास होण्याचे आश्वासन दिले.
असं आहे की जिल्हा नियोजनमध्ये कधीही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर निधीची कमतरता पडली नाही. तुम्ही एक लक्षात ठेवा, जेवढे मोठमोठे प्रकल्प आहे जे अमरावतीमध्ये सुरू आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतरच सुरू झालेले आहे आणि ते प्रकल्प मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजसारखा विषय जो वळद इल्हाबाद एरियामध्ये जो आहे, त्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचं टेंडरसुद्धा झालं. आज तुम्ही पाहिलं की 1600 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट 403 कोटी रुपये त्याला मिळाले. असे मोठमोठे प्रकल्प आपण जर पाहिलं की अमरावतीमध्ये रस्ते आहे, ब्रिज आहे, अनेक दुर्गम भागामध्ये मेलघाटमध्ये स्कायवॉकचं काम सुरू आहे. आज ते छत्तीसगडचं मोठं भव्य गार्डन उभारण्या चालू आहे. मोठ्या प्रमाणात अमरावती शहरामध्ये आपण तुम्ही पाहिलं की जेवढे पण आपले महानगरपालिकेचे जे जागा आहे त्याच्यावर मल्टीफ्लॅक्सचं मोठ्या प्रमाणात संकुल उभारण्यात चालू आहे. अमरावतीमध्ये चौका चौकाचं सौंदर्यीकरण सुरू आहे. औद्योगिक विकासाला चालना या सरकारने मोठ्या प्रमाणात दिलेली आहे. तर कुठलाही निधी अमरावतीमध्ये कधी कमी पडणार नाही. जेवढा निधी लागेल तेवढा निधी आपण सरकारकडनं आणायला तयार आहे, सरकार द्यायला तयार आहे. आज अमरावती ते परतवाडा, परतवाडा ते धारणी, धारणी ते खंडवा हा रस्त्यासाठी सुद्धा मोठा रक्कम आता अमरावती जिल्ह्याला मिळणार आहे. एअरपोर्टच्या माध्यमातून एअरपोर्टचं जे नाईट विजन जे आहे लाईट, ते सुद्धा येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये सुरू होईल आणि एअर टिपचं सुद्धा अजून मोठ्या प्रमाणात रेग्युलर एअर टिपचं कामसुद्धा पूर्ण आपण करणार आहे आणि पुणा आणि मुंबईची सुद्धा आपण या ठिकाणी फ्लाईट सुरू करणार आहे. वंदे भारतच्या माध्यमातून पुण्याची ट्रेन आपण चालू केली, दुरंतचे स्टॉपेज या ठिकाणी करून घेतले.
रेल्वे स्टेशनच्या विकासाचं मोठ्या प्रमाणात चांगलं काम केलं. तर कामं जे आहे ते भूतो ना भविष्य जे आतापर्यंत झाले नाही, इतिहासामध्ये नोंद करण्यासाठी कामं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीच्या काळामध्ये झाले. देशाच्या स्वातंत्र्य दिनी आज आपल्या देशामध्ये ज्या लोकांनी या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्यांनी बॉर्डरवर लढले, ज्यांनी या देशाच्या सुरक्षेसाठी आजही लढत आहे आणि प्रत्येक क्षणोक्षणी आमचा सैनिक हा आपल्या देशासाठी छाती खोलून त्या ठिकाणी गोळीसुद्धा खायला तयार आहे, अशा सैनिकांना सर्वप्रथम मी भावपूर्ण श्रद्धांजली देईल की आज स्वतंत्र दिवस जे आम्ही पाहत आहे तर आमच्या सैनिकांमुळे पाहत आहे. आणि त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान मोदीजी ज्या ताकदीनं विरोधकांना जबाब देत आहे, त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून अनेकांना पाकिस्तानमध्ये घुसून ज्या पद्धतीनं धडा शिकवला, मला असं वाटतं की देशाच्या सैनिकाबरोबरच राष्ट्रप्रेम ठेवणारा देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करीन. आणि या ठिकाणी अनेक जे आमचे लाल बहादूर शास्त्री असो, गांधीजी असो, अनेकांनी आज तुम्ही पाहिलं की सुभाषचंद्र बोस आहे, अनेक आमचे अनेकांनी जेलमध्ये गेले, वीर सावरकर आहे, या सगळ्यांचा इतिहास जर पाहिला तर मोठ्या संघर्षातून हा देश स्वतंत्र झालेला आहे, अनेकांच्या त्यागातून हा देश स्वतंत्र झालेला आहे. आणि या त्यागाला न विसरण्यासाठी 15 ऑगस्ट मोठ्या जोरामध्ये जोमामध्ये आपण या ठिकाणी साजरी करतो. आणि त्या सगळ्या हुतात्मांना, जे हुतात्मांनी आपल्या देशासाठी आहुती दिली, त्यांना आठवण ठेवून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीसुद्धा देतो. म्हणून मला असं वाटते 15 ऑगस्ट हे आपल्या जीवनातला सगळ्यात मोठा दिवस आहे आणि तो सगळ्या देशामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये, घरामध्ये, घर घर तिरंगाच्या माध्यमातून सुद्धा प्रत्येकाच्या छतावर तिरंगा असला पाहिजे, प्रत्येक ठिकाणी 15 ऑगस्ट साजरा झाला पाहिजे. या उद्देशानं पूर्ण देशामध्ये देशाच्या पंतप्रधान मोदीजींनी ही मोहीम चालवली आणि मी सगळ्यांना 15 ऑगस्ट निमित्त मनापासून शुभेच्छा देतो.
युवा स्वाभिमानी पक्षाच्या या ध्वजारोहण कार्यक्रमातून अमरावती जिल्ह्याच्या विकासाकरिता विविध योजनांचा अंदाज आणि संकल्प स्पष्ट झाला. आमदार रवी राणा यांनी नागरिकांना प्रेरणा दिली आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा दिल्यात.